नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रशांत dhakane Prashant क्लासेसमध्ये आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेक्शनमध्ये आपण नुकत्याच आता चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक भरतीची क्लेरिकल पदांच्या काही परीक्षा झालेल्या आहेत आणि ह्या परीक्षेदरम्यान तुम्हाला प्रश्नपत्रिकेमध्ये काही विचारलेले निवडक प्रश्न आपण हे विद्यार्थ्यांकडनं जाणून घेतले प्रश्न आणि आता ह्या प्रश्नांवरती मी तुम्हाला संपूर्ण सविस्तर पद्धतीने त्या प्रश्नांची उत्तरं देखील समजून सांगणार आहोत. ओके, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे आणि महत्त्वाची जी प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तर आपण जाणून घेणार आहोत. ओके, चला सर्वप्रथम विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून आपले नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि आपण सखोल असे निवडक महत्त्वाच्या प्रश्नांची चर्चा आजच्या या व्हिडिओ सेक्शनमधून करणार आहोत आणि जेणेकरून तुम्हाला इतरही जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक भरतीच्या दृष्टीने या प्रश्नांचा त्या ठिकाणी नक्कीच फायदा होईल. ओके, चला प्रत्येक जण प्रामाणिक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघणार आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्नांची सविस्तर उत्तरं या ठिकाणी जाणून घेणार आहोत. ओके, चला वन बाय वन आपण आता या ठिकाणी समजून घेणार आहोत. बघा, परीक्षेला काही महत्त्वाचे प्रश्न तुम्हाला विचारले गेले होते आणि हे प्रश्न आपण विद्यार्थ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी जाणून घेतले आहेत आणि त्या पूर्ण प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या ठिकाणी मी समजून सांगणार आहे. बघा, तुम्हाला परीक्षेला एक ओझोन दिवस, या ओझोन दिवसावरती तुम्हाला परीक्षेला प्रश्न आलेला होता. तर ओझोन दिवस कधी साजरा केला जातो? तर ओझोन दिवस जो आहे तो सोळा सप्टेंबर एकोणीसशे सत्याऐंशी रोजीपासनं. ओके, म्हणजे सोळा सप्टेंबर ही त्याची तारीख आहे आणि ओझोनच्या थराच्या रक्षणासाठी सोळा सप्टेंबर एकोणीसशे सत्याऐंशी रोजी मॉन्ट्रियल प्रोटोकॉलच्या अंमलबजावणीच्या समर्थनार्थ हा दिवस त्या ठिकाणी दरवर्षी ओझोन दिवस म्हणून साजरा केला जातो. कधी? तर सोळा सप्टेंबर. आणि ते पूर्ण मी तुम्हाला तारीख दिली आहे की जेणेकरून पुढील परीक्षेला देखील तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. ओके, सोळा सप्टेंबर लक्षात ठेवायचं आहे ओझोन दिवस. त्यानंतर तुम्हाला काही त्या ठिकाणी फुल फॉर्म सेक्शन विचारलेले होते. तर फुल फॉर्म होते एन ई एफ टी म्हणजेच काय, नॅशनल इलेक्ट्रॉनिक फंड ट्रान्सफर. आणि हे आपल्या पी डी एफ नोट्स सेक्शनमधलेच क्वेश्चन आहेत, जेणेकरून विद्यार्थ्यांनी जर व्यवस्थित वाचले असतील तर त्यांना याचा लगेच अंदाज त्या ठिकाणी येईल. त्यानंतर पुढे जो विचारला होता फुल फॉर्म तुम्हाला U R L, uniform resource locator. Okay, हा त्याचा फुल फॉर्म आहे. त्यानंतर तुम्हाला C R R, C R आरचा एक फुल फॉर्म विचारला होता, कॅश रिझर्व्ह रेशो. चला, हे पहिले घटक लक्षात आले. पहिलं तुम्हाला काय विचारलं होतं त्यांनी, ओझोन दिवस सोळा सप्टेंबर. नंतर एन ई एफ टीचा full form national electronic fund transfer. Okay, त्यानंतर यू आर एलचा युनिफॉर्म रिसोर्स लोकेटर.
हे तुम्हाला फुल फॉर्म पण बरेच वेळा पेपरला विचारले जातात. त्यानंतर तुम्हाला एक छोटीशी बेसिक कन्सेप्ट होती की कोअर बँकिंग वरती आधारित. बघा, कोअर बँकिंग ही सिस्टीम नक्की काय आहे, तर हे एक नेटवर्क आहे. काय आहे कोअर बँकिंग? हे काय आहे? नेटवर्क आहे. एक नेटवर्क बँक शाखांचे गट प्रदान बँकिंग सेवा आहे. ओके, ही काय आहे? बँकिंग सेवा आहे जी एकाच बँकेच्या अनेक शाखांसाठी हब किंवा बॅक एंड जे ग्राहकांना एकाच नेटवर्कवर खात्याच्या व्यवहारांमध्ये प्रवेश सुरक्षितचं एक कनेक्शन आहे. आलं लक्षात? म्हणजे हे काय आहे? एक नेटवर्क सिस्टीम आहे की ज्याच्यामध्ये एकाच बँकेच्या अनेक शाखांसाठी ही काय असते? हब असते. तिला आपण म्हणतो कोअर बँकिंग सिस्टीम असे. कोअर बँकिंगवर तुम्हाला प्रश्न होता. त्यानंतर कोअर बँकिंगचा अर्थ समजून घेतला आहे. त्यानंतर पुढे एक फुल फॉर्म तुम्हाला विचारले होता प्रश्नपत्रिकेमध्ये, विद्यार्थ्यांनी सांगितलं होता. यामध्ये S S L, S S L म्हणजे काय, तर या ठिकाणी सुरक्षित सॉकेट लेअर म्हणजे सिक्युरिटी सॉकेट लेअर हा त्याचा फुल फॉर्म होतो. त्यानंतर पुढे O S I, O S I वरती पण तुम्हाला एक फुल फॉर्म विचारला होता. तर आणि ओ एस I वरती तुम्हाला त्यांनी त्या ठिकाणी मॉडेल्स म्हणजे किती स्तरांचं मॉडेल्स आहे हे तुम्हाला विचारलं होतं. आणि आपण आता इथे पूर्ण तुम्हाला त्याचं उत्तर दाखवतोय, मॉडेल्स पण समजून घ्या. पहिले त्याचा फुल फॉर्म बघूया आपण. Open system interconnection. Okay, open system interconnection हे ओ एस I चा फुल फॉर्म आहे, ज्या तुम्हाला इतरही जिल्हा मध्यवर्ती बँक भरतीच्या दृष्टीने विचारला जाऊ शकतो, त्यामुळे व्यवस्थित समजून घ्या. बघा, ओ एस I model हे एक संगणक नेटवर्किंगसाठी एक सामान्य भाषा आहे. म्हणजे तुम्हाला कधी कधी प्रश्नपत्रिकेमध्ये फिरून प्रश्न विचारले जाऊ शकतात. ओ एस I खालील पद्धतीचे एक विधान ओळखा किंवा योग्य विधान ओळखा, तेव्हा त्यासाठी तुम्हाला एक महत्वाचं आहे की ओ एस I model हे एक संगणक नेटवर्किंगसाठी एक काय आहे, सामान्य भाषा म्हणून ओळखले जाऊ शकते. आणि त्यामध्ये एकूण तुम्हाला सेवन स्तर दिलेले आहेत, म्हणजे मॉडेल्सचे जे स्तर किती होते, सात. परीक्षेला तुम्हाला हाच प्रश्न आलेला होता की ओ एस I चे किती मॉडेल्स आहे. ओके, तर मॉडेल्स किती आहे, सेवन मॉडेल्स आहे. आता इथे तुम्हाला सेवन मॉडेल्स पण सांगतो. भौतिक स्तर, data link layer, network layer, वाहतूक स्तर, सत्र स्तर आणि सादरीकरणाचा स्तर आणि त्यानंतर अनुप्रयोग स्तर. हे तुमचे त्या ठिकाणी ओ एस I चे सेवन मॉडेल्स. चला, इथपर्यंत प्रश्न क्लिअर. त्यानंतर तुम्हाला एक नेव्ही दिवस म्हणून विचारला गेला होता. तर नेव्ही दिवस कधी साजरा केला जातो, तर चार डिसेंबरला, आणि हा भारतीय नौदल दिवस म्हणून साजरा केला जातो. तारीख लक्षात ठेवा, चार डिसेंबर. बघा, प्रत्येकाने चार डिसेंबरच त्या ठिकाणी निवडलेला असेल. त्यानंतर पुढील तुम्हाला एक फुल फॉर्म विचारला होता, A L M. A L M चा फुल फॉर्म काय आहे, ॲप्लिकेशन लाईफ सायकल मॅनेजमेंट.
ओके, त्यानंतर पुढे तुम्हाला एक प्रश्न होता, युनेस्कोची महाराष्ट्रातील स्थळांची संख्या. ओके, युनेस्कोची महाराष्ट्रातील जी स्थळं आहेत ती स्थळांची संख्या किती आहे? तर महाराष्ट्रातील युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळाची यादी, त्यामध्ये ही पाच स्थळं आहेत महाराष्ट्रामध्ये. पहिलं एलोरची लेणी, अजिंठा लेणी, एलिफंटा लेणी, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि त्यानंतर मुंबईचे व्हिक्टोरियन गॉथिक आणि आर्ट डेको असेंबल्स. ओके, ही या ठिकाणी पाच स्थळं आहेत. म्हणून युनेस्कोची महाराष्ट्रातील ही त्या ठिकाणी पाच स्थळं, यावरती तुम्हाला परीक्षेला प्रश्न आलेला होता. ओके, त्याचा आपण सविस्तर उत्तर या ठिकाणी समजून घेतलं. त्यानंतर बघूया अयोध्या राम मंदिरावरती तुम्हाला एक प्रश्न आलेला होता. तर अयोध्या राम मंदिर मुख्य वास्तुशिल्प, अयोध्या राम मंदिर जे आहे ते तीन मजली मंदिर, हिंदू स्थापत्य कलेचा एक नागारा शैलीचे अनुसरण. ओके, म्हणजे जे काही ते अनुसरण कशा पद्धतीने केलं जातं तर नागारा शैलीचे अनुसरण आणि जे गुप्त युगांच्या पाचव्या शतकातील आहे. ओके, त्यामुळे अयोध्यावरती तुम्हाला प्रश्न आलेला होता. त्यानंतर C T S, C T S जो तुम्हाला चेक ट्रान्झॅक्शन सिस्टीम त्याचा फुल फॉर्म वरती तुम्हाला प्रश्न आलेला होता. आणि ही एक प्रणाली आहे, ही एक यंत्रणा आहे, हा एक प्रोजेक्ट आहे की ज्याच्या माध्यमातून बँकिंग सेवेसाठी हा वापरला जातो, चेक ट्रान्झॅक्शन सिस्टीम. म्हणून भारतातील रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच आर बी आयचा हा एक प्रकल्प आहे की जो दोन हजार दहा मध्ये सुरू झाला होता आणि हा काय काम करतो की चेक जलद क्लिअरिंगसाठी वापरला जातो, त्याला आपण सी टी एस म्हणतो किंवा त्याला मराठीमध्ये आपण समाशोधन गृह असेही म्हणतो. ओके, चला इथपर्यंत पॉइंट क्लिअर. यावरती तुम्हाला परीक्षेला प्रश्न आलेला होता. त्यानंतर तुम्हाला एक प्रश्न आलेला होता आणखीन, भारतात बँकांची बँक म्हणून कोणती बँक ओळखली जाते? तर आता हा जनरल क्वेश्चन प्रत्येकाला माहितीच असेल, मी बऱ्याचशा आपल्या पीडीएफ सेक्शनमध्ये क्वेश्चन दिलेले आहेत, आरबीआय वरचा क्वेश्चन आहे. तर भारतात बँकांची बँक म्हणून त्या ठिकाणी कुणाला ओळखलं जातं तर आरबीआयला, म्हणजेच भारतीय रिझर्व्ह बँकेला. आणि ही बँक बँकांची बँक म्हणून स्थापन करण्यात आलेली आहे. तिची स्थापना कधी झाली? एकोणीसशे पस्तीस, म्हणजे एक एप्रिल एकोणीसशे पस्तीसला. हे मी बऱ्याच वेळा लेक्चर्समध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे, त्यामुळे बऱ्याचशा विद्यार्थ्यांना याचा फायदा झाला असेल. बघा सेक्शन वाईज तुम्ही जर लेक्चर्स व्यवस्थित ऐकले असतील तर. भारतात बँकांची बँक म्हणून कोणती बँक ओळखली जाते? तर भारतीय रिझर्व्ह बँक, जिला आपण आर बी आय असे म्हणतो. ओके, चला इथपर्यंत पॉइंट क्लिअर. पुढे बघूया आपण आता.
आता एक तुम्हाला अर्थसंकल्पाविषयी एक प्रश्न आलेला होता की दोन हजार चोवीसच्या अर्थसंकल्पनामध्ये शिक्षणासाठी किती तरतूद केली आहे असा एक प्रश्न होता, बरोबर. बघा मग आता यामध्ये जर आपण पाहिलं तर भारतातील सर्वोत्कृष्ट महाविद्यालय दोन हजार चोवीसच्या भाषणाच्या सुरुवातीला जे अर्थमंत्र्यांनी जाहीर केलेले शिक्षण, त्याचबरोबर रोजगार आणि कौशल्य यासाठी okay one point forty eight lakhs rupees त्या ठिकाणी वाटप करण्यात आले होते. म्हणजे याचा अर्थ जर आपण पाहिला तर मंत्रालयाच्या मुख्य वैशिष्ट्य दस्तऐवजावर जर आपण नजर टाकल्यास तर त्या ठिकाणी आपल्याला जी काही तरतूद होती म्हणजे शिक्षणासाठीची जी तरतूद होती ती किती होती, एक पॉइंट पंचवीस लाख कोटी. ओके, म्हणजे बघा या ठिकाणी ही तुम्हाला तरतुदीविषयी विचारलेली आहे. One point twenty five lakhs कोटी रुपयेची जी काही तरतूद होती ती या ठिकाणी शिक्षणासाठी वापरली गेली, म्हणजे शिक्षणासाठी तरतूद केलेली आहे. त्यानंतर तुम्हाला परीक्षेला एक टी बिल्स वरती प्रश्न आलेला होता, तर त्याचं जे काही प्रोसेसिंग आहे ती समजून घेऊया. त्याला आपण फुल फॉर्म मध्ये काय म्हणणार, ट्रेझरी बिल. आणि हे ट्रेझरी बिल काय आहे ते बघूया आपण. ट्रेझरी बिल ही भारत सरकारने प्रोमिसरी नोट म्हणून जाहीर केलेली एक मनी मार्केट इन्स्ट्रुमेंट आहे. ओके, तुम्हाला ट्रेझरी बिल वरती पण प्रश्न आलेला होता फुल फॉर्म सेक्शन्सला, पण त्याची कन्सेप्ट इथे आपण समजून घेतली. त्यानंतर तुम्हाला परीक्षेला एक महत्वाचा प्रश्न आलेला होता की तो म्हणजे काय की भारताचे पहिले अर्थमंत्री कोण. ओके, म्हणजे अर्थमंत्री तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारला होता. तर शानन मुंगी चेड्डी हे भारताचे पहिले अर्थमंत्री होते आणि एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे एकोणपन्नास दरम्यान ते जवाहरलाल नेहरूच्या मंत्रिमंडळामध्ये अर्थमंत्री होते. ओके, त्यामुळे हे पण यावरती पण परीक्षेला तुम्हाला प्रश्न आलेला होता. त्यानंतर पुढे आरबीआयचे गव्हर्नर म्हणून यावरती तुम्हाला एक प्रश्न होता आरबीआय गव्हर्नरवरती की आरबीआयचे गव्हर्नर म्हणून काम करणारे एकमेव पंतप्रधान कोण आहेत. ओके, हा पण प्रश्न आलेला होता तुम्हाला, तर याचं उत्तर मनमोहन सिंग हे एकमेव पंतप्रधान आहेत की ज्यांनी आरबीआयचे गव्हर्नर म्हणूनही काम केलेले आहे. त्यानंतर तुम्हाला एक मराठीवरती प्रश्न आलेला होता, हे बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी पाठवलेले प्रश्न आहेत. मराठीमध्ये तुम्हाला एक आद्य ग्रंथ म्हणून विचारलेला होता, तर त्याचं उत्तर आहे लीळा चरित्र. त्यानंतर पुढे तुम्हाला एक प्रश्न होता की अर्थसंकल्पनामध्ये सर्वात जास्त भाषण करणारे वित्तमंत्री कोण होते, तर या ठिकाणी अर्थमंत्री जे दिलेले आहेत निर्मला सीताराम यांनी सर्वात मोठे भाषण बजेटमध्ये केलेलं होतं. ओके, हा एक प्रश्न होता तुम्हाला. त्यानंतर तुम्हाला भारतीय रिझर्व्ह बँकेचे कार्य विचारलेले होते, तर बघा महागाईवर नियंत्रण, आर्थिक स्थिरता, देशाची आर्थिक स्थिरता राखणे, देशातील चलन क्रेडिट प्रणाली, त्याचबरोबर बँकर्सचे बँक म्हणून काम करणं, परकीय गंगाजळी संरक्षण, कर्ज नियंत्रण, त्यानंतर चलनीय नोटांची छपाई, त्याचबरोबर सहकारी खाते तिजोरी, त्याबरोबर सरकारी ठेवी ठेवा, त्याबरोबर सरकारना आर्थिक मदत सल्ला देणं, राज्य सरकारना मार्ग व साधने आगाऊ देणे, बँकांना निधी हस्तांतर करणे आणि इतर बँकांकडून कर्ज घेण्यास किंवा कर्ज देण्यास मदत करणे, असे विविध रिझर्व्ह बँकांची कार्यवरती तुम्हाला एक प्रश्न आलेला होता. त्याचबरोबर आर बी आयची स्थापना ही एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस रोजी झाली आणि देशाची आर्थिक व्यवस्था एक कणा म्हणून आर बी आयकडे पाहिलं जातं. तर असे निवडक प्रश्न जे विद्यार्थ्यांनी पाठवलेले होते आणि या प्रश्नांची सविस्तर उत्तर आपण या सेक्शनमध्ये समजून घेतली, जेणेकरून तुम्हाला इतरही जिल्हा मध्यवर्ती बँक भरतीच्या दृष्टीने महत्त्वाचे ठरतील. व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल विद्यार्थी मित्रांनो तर चॅनलला नक्की लाईक करा. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांनी व्हिडिओ पुन्हा सुरुवातीपासून पाहिलेला नसेल तर त्यांनी पुन्हा एकदा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमचे बेसिक कन्सेप्ट या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर होतील. सर्व विद्यार्थ्यांना पुढील त्यांच्या शैक्षणिक वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.